नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोदामाई पुन्हा खळखळली, दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी. गेल्या तीन ते चार दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने गंगापूर धरण त्र्याण्णव पूर्णांक चार दशांश टक्के भरले आहे. त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गंगापूर धरणातून सकाळपासून टप्प्याटप्प्याने विसर्गात वाढ केली जात आहे. गंगापूर धरणातून सकाळी आठ वाजता पाचशे वीस क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आला, तर दुपारी एक वाजेपासून दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्युसेक, दुपारी चार वाजता तीन हजार नऊशे क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचे दिसून येत आहे. गोदा काठावरील मंदिरांना पाण्याचा वेढा बसला आहे. अनेक छोटी मंदिर पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी गेले आहे. पाण्याची पातळी वाढत असली तरी जीव धोक्यात घालून लहान मुलांना घेऊन पर्यटक फोटो सेशनची हौस भागवत असल्याचे दिसून आले आहे. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू राहिला तर टप्प्याटप्प्याने विसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. नाशिक सिटी रिपोर्ट दत्तात्रय लाडची रिपोर्ट.